अन अखेर आज तो दिवस आला ज्या दिवसाची प्रत्येक भारतीय क्रिकेट प्रेमी अगदी आतुरतेनं वाट बघत होता, आयपीएलची फायनल. म्हणजे यंदाच्या आयपीएल सीझनचा फायनलचा सामना आज 3 जून संध्याकाळी 7:30 वाजता अहमदाबादमधल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर खेळवला जाणार आहे. आणि या सामन्यात असे दोन संघ एकमेकांसमोर उभे ठाकलेत ज्यांनी यापूर्वी कधीच आयपीएलची एकही ट्रॉफी जिंकलेली नाहीये. पंजाब किंग्ज विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर असा तगडा सामना आज संध्याकाळी पाहायला मिळणार आहे. त्यामुळे दोन्ही टीम्सना त्यांचं 18 वर्षांचं अपूर्ण स्वप्न पूर्ण करण्याची संधी आता चालून आली आहे. त्यामुळे आज धुरळा उडणार, उत्मात होणार, दोन्ही संघ रक्ताचं पाणी करणार आणि हो सामना जिंकण्याचा प्रयत्न करणार हे नक्की आहे. त्यातही विराट कोहलीचं कित्येक दिवसांचं अपूर्ण स्वप्न आता त्याची वाट बघताय. त्यामुळे अनेक क्रिकेट प्रेमींना असा प्रश्न पडलाय का बुवा यंदा तरी आरसीबीच्या अंगाला आयपीएलच्या विजयाचा गुलाल लागणार की नाही? आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे यंदाचा आयपीएल सीझन जोरात राहिलाय. म्हणजे एकूणच संयोजन नियोजन बघितलं तर एकदम जबऱ्या होतं. शिवाय या फायनलला आलेल्या दोन टीम्सचा परफॉर्मन्स सुद्धा एकदम जोरात राहिलाय. पंजाब किंग्सने रविवारी याच मैदानावर खेळवण्यात आलेल्या सामन्यात मुंबईवर अगदी थरारक पद्धतीने विजय मिळवत एकदम थाटात फायनलमध्ये प्रवेश केलाय. तर बँगलोरने आधीच क्वालिफायर 1च्या सामन्यात पंजाबवर मात करत अंतिम फेरी गाठली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या दोन्ही संघांनी आजवर कधीही आयपीएलची ट्रॉफी हातात घेतलेली नाही. त्यामुळे आज क्रिकेट शौकीनांना एक नवा विजेता मिळणार आहे. आता बँगलोरबद्दल बोलायचं झाल्यास रॉयल चॅलेंजर्स बँगलोरने आतापर्यंत एकूण 3 वेळा या स्पर्धेची अंतिम फेरी गाठली आहे. मात्र तिन्ही वेळेला त्यांना पराभवाचा सामना करावा लागला आहे. या संघाला 2009 साली डेक्कन चार्जर्स हैदराबाद, 2011मध्ये चेन्नई सुपर किंग्ज आणि 2016मध्ये सनरायझर्स हैदराबादनं आयपीएलच्या फायनलमध्ये धूळ चारली होती. तर पंजाबनं 2014मध्ये आयपीएलची अंतिम फेरी गाठली होती. मात्र त्यावेळी या संघाला कोलकाता नाईट रायडर्सने हरवलेलं होतं. पण म्हणजे पंजाब आणि बँगलोर या दोन संघांनी आतापर्यंत आयपीएलचं जेतेपद पटकावलेलं नसलं तरी हे दोन्ही संघ यंदा तुल्यबळ आहेत. IPL 2025 मध्ये पंजाब व बँगलोर सुरुवातीपासूनच पॉईंट्स टेबलमध्ये सगळ्यात वरती होते. साखळी फेरी अखेर दोन्ही संघ पहिल्या व दुसऱ्या स्थानावर होते. या दोन्ही संघांनी संपूर्ण स्पर्धेत सर्वच संघांवर वर्चस्व राखलं. त्यामुळेच आज दोन्ही संघ स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल झाले आहेत. पण आजच्या अंतिम सामन्यात पंजाब विरोधात बँगलोरचं पारडं जड आहे, कारण यंदाच्या सीझनमध्ये दोन्ही संघ 3 वेळा भिडले आहेत. त्या 3 पैकी 2 सामन्यात आरसीबीनं विजय मिळवलाय तर एका सामन्यात पंजाबनं विजय मिळवला होता. गेल्या आठवड्यात सुद्धा या दोन्ही संघात क्वालिफायर सामना खेळण्यात आला होता. या सामन्यात बँगलोरने पंजाबवर तब्बल 10 ओव्हर्स आणि 8 विकेट्स राखून घवघवीत विजय मिळवलेला होता आणि या विजयासह RCB फायनलमध्ये थाटामध्ये पोहोचलेली होती. तसेच पॉईंट्स टेबलमध्येही बँगलोरचा संघ हा पहिल्या स्थानी तर पंजाबचा संघ दुसऱ्या स्थानी होता. म्हणजे बँगलोर आणि पंजाबची आजवरची एकमेकांविरोधातली हिस्ट्री बघितली तर दोन्ही संघांनी IPLच्या इतिहासात आतापर्यंत एकमेकांविरोधात एकूण 36 सामने खेळले आहेत. यापैकी 18 सामने पंजाबने तर 18 सामने बँगलोरने जिंकले आहेत. बँगलोरचा संघ 3 वेळा IPL final खेळला आहे. या तिन्ही सामन्यांमध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला आहे. पंजाबने केवळ एकदाच IPLची फायनल गाठली असून या सामन्यात ते देखील पराभूत झाले होते. RCBचा संघ आतापर्यंत 15 प्लेऑफ सामने खेळला असून यापैकी केवळ 5 सामने त्यांनी जिंकले आहेत तर 10 सामन्यांमध्ये पराभव स्वीकारला आहे. तर पंजाबचा संघ आतापर्यंत 6 प्लेऑफ सामने खेळला आहे, यापैकी केवळ 3 सामने त्यांनी जिंकले आहेत तर 3 सामन्यांमध्ये हा संघ पराभूत झालाय. दरम्यान या दोन्ही संघांची आता प्लेइंग 11 कशी असेल हे आपण बघूयात. म्हणजे पंजाब किंग्स संघाची धुरा ही सध्या श्रेयस अय्यरकडे तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या कर्णधार पदाची जबाबदारी रजत पाटीदारकडे आहे. दोन्ही संघ आपल्या पहिल्या जेतेपदाच्या प्रतीक्षेत आहेत. पंजाबबद्दल बोलायचं झालं तर Priyansh Arya, Josh Inglis, Shreyas Iyer, Nehal Wadhera, Marcus Stoinis, Shashank Singh, Azmatullah Omarzai, Kyle Jamieson, Vijay Kumar Vyshak, Arshdeep Singh, Yuzvendra Chahal आणि इम्पॅक्ट प्लेअर प्रभसिमरन सिंग अशी संभाव्य प्लेइंग 11 असू शकते. बँगलोरबद्दल बोलायचं झाल्यास Virat Kohli, Philip Salt, Rajat Patidar, Liam Livingstone, Jitesh Sharma, Romario Shepherd, Krunal Pandya, Bhuvneshwar Kumar, Yash Dayal, Josh Hazlewood, Suyash Sharma आणि इम्पॅक्ट प्लेअर मयांक अग्रवाल अशी प्लेइंग 11 आहे. पण मंडळी यंदा IPL मध्ये RCB जिंकणार हे म्हणण्यासाठी एक विशेष योगही जुळून आलाय. विराट कोहलीचा जर्सी नंबर 18 असून यंदाचा IPLचा हंगामही 18वा आहे. याशिवाय आजची तारखेची बेरीज केल्यास सुद्धा तीही 18च येते. त्यामुळे RCBच्याच विजयाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. आज RCBचा विजय निश्चित असल्याचा दावा त्यांच्या चाहत्यांकडून केला जातोय. एकूणच रेकॉर्ड बघितलं तर RCBला यंदा गुलाल घ्यायची संधी असणार आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं, यंदाच्या सीझनमध्ये RCBला विजयश्री प्राप्त होईल का? RCB खरंच आपल्या खांद्यावर गुलाल घेईल का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये फेकून आणा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.